लोणीकंद-थेऊर अष्टविनायक महामार्गावर बकोरी फटाजवळ रविवारी जोगेश्वरी मंदिरासमोर कंटेनर व कारमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत 7 जण जखमी झाले होते. यापैकी तिघांचा मृत्यू झाला. या अपघातातील गंभीर जखमीची मृत्यूशी झुंज सुरू झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनोद भोजने, विठ्ठल जोगदंड आणि गणेश जाधव अशी मृतांची नावे आहेत. रविवारी रात्रीच्या सुमारास लोणीकंद-थेऊर या अष्टविनायक महामार्गावर हा अपघात झाला होता. या भीषण अपघातात कारचा चक्काचूर झाला. या घटनेनंतर जखमींना तातडीने वाघोली व खराडी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात कारचा चालक अपघातग्रस्त गाडीतच अडकून पडला होता. लोणीकंद पोलीस व स्थानिक नागरिकांनी त्याला बाहेर काढून रुग्णालयात दाखल केले. दरम्यान अपघातातील तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. जोगेश्वरी मंदिरासमोर मोठे वळण आहे. वन विभागाने तेथे संरक्षण जाळी बसवल्याने वळण तीव्र झाले आहे. यामुळे तेथे नेहमीच छोटे मोठे अपघात होत असल्याची व माहिती अधिकारी कार्यकर्ते चंद्रकांत वारघडे यांनी सांगितले.